ते काय कारण होतं?
नक्कीच, अ, लांडेवाडी आणि या सर्व परिसरातील प्रभाग क्रमांक वीस चे राष्ट्रवादी काँग्रेस कासरवाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आलो. या भागामध्ये राहणारा माझा सर्वसामान्य कष्टकरी असेल, गाव भागातले किंवा गावठाणात राहणारे पूर्वीपासूनचा परिवार असेल, हे सर्वजण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणाने उभ्या असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या दादांनी मागील आठ नऊ वर्ष सोडले तर पंचवीस तीस वर्ष या शहरामध्ये मोलाचं योगदान दिलं, या श- शहराचा कायापालट केला, एक चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट करून जागतिक लेवलचं शहर म्हणून आपलं पिंपरी चिंचवड शहर आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून आज ही निवडणूक आदरणीय अजितदादांच्या अस्तित्वाची नाही आहे, तर इथल्या सर्वसामान्य कष्टकरी किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागातील नागरिकांच्या अस्मितेच्या इथले प्रश्न घेऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जातोय.
अ, अण्णा, एकंदरीत अ, शहरामध्ये दोन दादांचा वाद हा मोठ्या प्रमाणात अ, निर्माण झालेला आहे. त्याच अ, वादाला एक प्रत्युत्तर म्हणून आपण येण्याचे संकेत दिले आहेत का?
असं नाही आहे बघा, कोण काय म्हणालं यापेक्षा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. मला दादांकडनं जी काही जबाबदारी दिली ती जबाबदारी मी निभावण्याचं काम केलं, परंतु प्रचाराच्या निमित्तानं या भागामध्ये येताना मी माझं कर्तव्य बजावतोय की ज्या दादांनी माझ्या मावळ तालुक्यात हजारो कोटी रुपयाचा निधी दिला, विकास कामं केली, डेव्हलपमेंट काय असती ते आम्हाला प्रत्यक्षात दाखवून दिलं, त्या दादांच्या प्रेमापोटी आम्ही त्यांच्या उत्तरायी होण्याकरता या शहरामध्ये येऊन दादांच्या पाठीमागे खंबीरपणाची साथ देतोय.
अण्णा, एकंदरीत मग हे राजकारण पिंपरी चिंचवडचं हे गटातटाचं राजकारण राहील का विकासाच्या मुद्द्यावर राहील?
हे बघा, कोणाला गट तट करायचे, कोणाला स्वार्थ साधायचा आहे, तो आपला आपला स्वार्थ साधण्याकरता इकडून तिकडे उड्या मारत पळालेला आहे. परंतु दादांच्या मागे सर्वसामान्य जनता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून इथली जनता महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर करतील याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
अण्णा, पिंपरी चिंचवड शहरवासियांना काय आवाहन कराल?
ज्या दादांनी जाहीरपणे सांगितलं की माझी जन्मभूमी ही बारामती आहे, पण कर्मभूमी ही माझी पिंपरी चिंचवड आहे, ह्या शहराला विकसित करण्याकरता, इथले प्रश्न सोडवण्याकरता आदरणीय अजितदादांच्या हातामध्ये सूत्र द्यावी. महापालिकेचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बसून या पाच वर्षामध्ये आपले प्रश्न सोडवावे हे नक्कीच मी आवाहन करेन.
Thank you. Thank you.
Thank you.